शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे Swami SamarthKrushi Udyog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण जो पाठीमागं व्हिडिओ केला होता याच्यामध्ये शेणखताशिवायचा बेसल खताचा डोस, इथ्रेल फवारणी या विषयावरचं मार्गदर्शन होतं. आणि आज जो आपण व्हिडिओ करतो हा इथ्रेल फवारणीच्या नंतर आता नेमकं कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत याच संदर्भातला मित्रांनो हा आजचा आपण व्हिडिओ करत आहे. तर मित्रांनो नमस्कार, मी VishalPatil आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Swami SamarthKrushi Udyog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपण हे जे व्हिडिओ करतोय हे स्वामी समर्थ ॲग्री कन्सल्टन्सी आणि Swami SamarthKrushi Udyog या फर्मच्या सभासद शेतकऱ्यांच्यासाठी आहेत. तर मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की इथ्रेलची फवारणी आपल्याला घ्यायची आहे किंवा इथ्रेलची फवारणी ज्या व्हरायटी गळ आणि कूज या समस्येसाठी स्टर्डी आहेत या व्हरायटीमध्ये इथ्रेलची फवारणी आपल्याला घ्यायची आहे. आणि ज्या व्हरायट्या या गळ कूज ही समस्या ज्या व्हरायटीमध्ये जास्त प्रमाणात येते या व्हरायटीमध्ये आपल्याला इथ्रेलची फवारणी घ्यायची नाही आणि तिथं आपल्याला जे पाने आहेत ते हातानं काढायचे आहेत. छाटणीपूर्व सहा ते आठ दिवस इथ्रेलचा डोस ठरवत असताना आपण आपल्या बागेत चांगली पानं किती पर्सेंट आहेत याच्यानुसार इथ्रेलचा डोस ठरवायचा आहे. आता इथ्रेलच्या फवारणीनंतर किंवा तुम्ही छाटणीपूर्व जे काय चार ते सहा दिवस आठ दिवस अगोदर जे पानं काढणार आहेत यानंतर कोणत्या गोष्टी वेलीअंतर्गत घडतात. तर मित्रांनो, इथ्रेलची फवारणी म्हणजे तुम्ही तुमच्या द्राक्ष वेलीला एक सूचना देतायत की आता तू तुझी जी सुप्तावस्था आहे ही थांबवली जाणार आहे, म्हणजे तुझी डॉर्मन्सी ब्रेक होणार आहे आणि या पुढच्या काळामध्ये तुला नवीन सीझनसाठी तयार व्हायचं आहे. या प्रकारची सूचना म्हणजे डॉर्मन्सी ब्रेक करण्यासाठीच्या वेलीअंतर्गत ज्या काही घडामोडी घडायला चालू होतील त्या आपल्या इथ्रेलच्या फवारणीनंतर होतील किंवा आपण जी काही छाटणीच्या पूर्वी सहा ते आठ दिवस अगोदर पानं काढणार आहे यानंतर होतील. मग आपण जसं मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की सगळ्यात पहिलं तुम्ही होल्डर सोडायला पाहिजे, त्यामुळे तुमचे बोध मऊ होतील. बोध मऊ झाल्यानंतर तुम्ही हलकी गरी घ्यायला पाहिजे, तिथं बेसल खताचा डोस टाकायला पाहिजे. बेसल खताचा डोस टाकत असताना त्याच्यामध्ये कार्बन किंवा गांडूळ खत याचा हमखास उपयोग करायला पाहिजे. आणि यानंतर आपण एक पाणी देऊन दिलेली रासायनिक खतं ही पूर्ण विरघळून घ्यायला पाहिजेत आणि त्यानंतर आपण वापसा आल्यानंतर इथ्रेलची फवारणी घ्यायला पाहिजे. आणि इथ्रेलच्या फवारणीनंतर आपण पुढं काय कामं करायचे आहेत किंवा कशी कामं करायचे आहेत या विषयावर आता आपण यापुढं बोलूया. तर मित्रांनो, व्हिडिओपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, हा खूपच माहितीपूर्ण असा व्हिडिओ आहे. तर आज आत्ता ज्या ज्या लॅबमध्ये काडी परीक्षण केलं जातं ह्या लॅबशी बोलल्यानंतर किंवा खूप साऱ्या शेतकऱ्यांनी मला त्यांनी त्यांच्या शेतामध्ये केलेल्या काडी परीक्षणाचे रिपोर्ट पाठवल्यानंतर यावर्षी एक गोष्ट अशी जाणवत आहे की डोळ्यामध्ये घड आहेत पण त्या घडाची साईज चांगली नाही, म्हणजे कमी प्रतीची साईज आहे. आणि ही जर कमी प्रतीची साईज आणि अशा कंडिशनमध्ये आपण आपली द्राक्षबाग छाटणार असेल, एकतर मुळात आपण द्राक्षबाग छाटायची कधी हे आपण आपल्या या सीझनच्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं. द्राक्षबाग छाटताना कोणत्या गोष्टी बघायच्या आहेत, काडी कशी कट करायची आहे, काडीच्या आतला पीत कसा डार्क तांबडा झाला हे तपासायचं आहे आणि त्यानंतरच आपण छाटणीची तयारी करायची आहे. पण हे करत असताना सुद्धा आपल्याकडे सतत पडलेला पाऊस, जमिनीमध्ये नसलेला वापसा, कमी प्रमाणातला सूर्यप्रकाश या सगळ्या गोष्टीमुळं डोळ्यामध्ये निर्माण झालेल्या घडाची साईज यावर्षी आपल्याला जशी सदृढ आणि पोषक अशी पाहिजे अशी मिळताना दिसत नाही. म्हणजे आत्ता ज्या काड्या टेस्ट केल्यात याच्यामध्ये तर रिपोर्ट हे सांगतोय. मग आता यापुढे ज्यावेळी आपण आपली बाग छाटणार आहे तर त्याच्या अगोदर आपण कुठ कोणती पूर्वतयारी करणं गरजेचं आहे, तर आपण आपल्या वेलीअंतर्गत सगळ्यात महत्त्वाचं फॉस्फरस, पोटॅश याच्या लेवल सगळ्यात चांगलं करणं गरजेचं आहे. मग याच्यासाठी मित्रांनो काय करायला पाहिजे, तर याच्यासाठी जसं आपण ज्या पद्धतीने होल्डर सोडलं, पांढऱ्या मुळीला ॲक्टिव्ह करून घेतलं, यानंतर तेरा चाळीस तेरासारखं खत एकरी चार ते पाच किलो आणि झिरो साठ वीस सारखं खत एकरी तीन किलो, याच्यामध्ये बायोस्टड कंपनीचं बायोविटा एकरी एक लिटर हे एक ॲप्लिकेशन द्यायचं आहे. बायोविटामध्ये सीवीड आणि मायक्रोन्यूट्रन कॉम्बिनेशन आहे, यासाठी हे एक ॲप्लिकेशन द्यायचं आहे. त्यानंतर चार ते पाच दिवसाचा काळ जाऊन द्यायचा आहे आणि छाटणीपूर्व साधारणपणे दहा दिवस अगोदर तुम्हाला तेरा झिरो पंचेचाळीस एक तीन किलो आणि कॅल्शियम नायट्रेट एक तीन किलो अशा पद्धतीनं एक खताचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे, जेणेकरून तुम्ही बाग छाटल्यानंतर बाग फुटायला एकसारखी मदत झाली पाहिजे, तुमच्या फुटी एका वेळी एकसारख्या बाहेर पडाव्यात म्हणून. आणि याच्यानंतर पाच दिवसानं म्हणजे छाटणीपूर्व पाच दिवस अगोदर तुम्ही ड्रीप इरिगेशनमध्ये फंगो दोन किलो, ज्याच्यामध्ये ट्रायको अर्धा किलो आहे, बॅसिलस अर्धा किलो आहे, अम्पिलोमायसिस अर्धा किलो आहे आणि सुडो अर्धा किलो आहे, याच्यासोबत बाजारात मिळत असलेला कोणत्याही चांगल्या कंपनीचा मायकोरायझा जो व्याम नावाने येतो किंवा कोर्टिवा कंपनीनं यावर्षी मायकोप नावानं प्रति एकर एक किलो या प्रमाणात हा डोस रिकमेंड केलेला आहे. आणि याच्यासोबत फॉस्फरस रिलीजर बॅक्टेरिया जर तुम्ही दिलात तर तुमच्या छाटणीच्या अगोदर तुम्ही जे काही शेतामध्ये दिलेलं फॉस्फरस आणि पोटॅश आहे हे उचलण्यासाठी किंवा वेली अंतर्गत याच्या लेवल चांगल्या होण्यासाठी खूप चांगली मदत होईल. या झाल्या मित्रांनो ड्रिप इरिगेशनमधल्या प्रॅक्टिस. याच्याशिवाय आपल्याला पानावर काय करायचं आहे तर समजून चला तुम्ही इथ्रेलची फवारणी घेतली, पाच दिवसानंतर तुमची पानं पडायला चालू होतील जर चांगलं क्लायमेट असेल, वापसा चांगला असेल तर. तर अशा कंडिशनमध्ये इथ्रेलच्या फवारणीनंतर चौथ्या ते पाचव्या दिवशी बोर्डोचा एक स्प्रे हा तुम्ही शंभर लिटर पाण्याला पाचशे ग्राम मोरचूद, दोनशे ग्राम चुना आणि स्टिकर या पद्धतीनं परत एकदा उलट सुलट या पद्धतीने घ्यायचा आहे. आणि या फवारणीनंतर पुन्हा पाचव्या दिवशी अशाच पद्धतीनं एक बोर्डोचा स्प्रे पानाच्या वर आणि जमिनीवर असा दोन्हीकडं, म्हणजे एक वेळ तुम्ही ट्रॅक्टर गन वर पानावर जातील अशा पद्धतीनं आणि पुन्हा गन तुम्ही जमिनीकडं खाली औषध पसरेल अशा पद्धतीनं ही एक फवारणी घ्यायची आहे. आणि या फवारणीच्या नंतर मित्रांनो तुम्ही तुमची बाग छाटणीसाठी तयार होत आहेत. आणि तुम्ही तुमची बाग ज्या दिवशी छाटाल किंवा तुमची ज्या दिवशी छाटणी असेल, कधीही छाटणी आणि पेस्ट ह्या दोन गोष्टी एका दिवशी घेऊ नका. छाटणी एक दिवशी घ्या, एखादा दिवस गॅप टाकून पेस्ट घ्या किंवा किमान दुसऱ्या दिवशी तर पेस्ट घ्यायचा प्रयत्न करा. पण ज्या दिवशी तुमच्या बागेची छाटणी पूर्ण होणार आहे त्या दिवशी पंधरा ते वीस मिनिटानंतर, अर्ध्या तासानंतर, एक तासानंतर जसा तुम्हाला वेळ मिळेल त्या पद्धतीनं तुम्ही बाजारात जे कोनिका नावाचं बुरशीनाशक मिळतं, याच्यामध्ये कॉपर आणि कासुकामायसिन असं कॉम्बिनेशन आहे, हे प्रति एकर तीनशे ग्राम या पद्धतीनं तुमच्या बागेला एक चांगलं स्टिकर टाकून स्प्रे द्या. कारण सांगलीच्या बऱ्याचशा भागामध्ये गेल्या दोन वर्षात जो काही जीवाणू करपा या रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणावर दिसत आहे, याचं पहिलं इन्फेक्शन मित्रांनो हे जखमेच्या माध्यमातून होत असतं. आणि म्हणून तुम्ही तुमची ज्यावेळी छाटणी होणार आहे, आता खूप साऱ्या शेतकऱ्यांच्याकडे एक कॉमन चूक होते मित्रांनो, छाटणी करणारी जी माणसं आहेत ही छाटणीला खूप गडबड करत असतात. त्यांना कोणत्याही परिस्थितीत तो तुमचा प्लॉट संपवून दुसऱ्या प्लॉटमध्ये जायचं असतं. तर छाटणी करत असताना तुम्ही सगळ्यात पहिलं स्किल लेबर, छाटणीच्या पूर्वी तुम्ही जी काडी टेस्ट केलेली आहे, काडी टेस्टच्या रिपोर्टनुसार कोणत्या डोळ्यावर बाग छाटायचं आहे हे तुम्ही त्या मजुरांना व्यवस्थित सांगणं गरजेचं आहे. आणि याच्याशिवाय छाटणी झाल्यानंतर प्रत्येक वळ हे परत रिपीटेड फिरलं पाहिजे, कारण एक वेळ बाग छाटली की आपल्याला राहिलेली काडी सहजासहजी दिसत नाही, ती वाळलेली असते, त्याच्या शेंड्याकडची पानं वाळलेली असतात. पण ह्या वाळलेल्या काडीवर रोगाचे एवढे बीजाणू असतात की हेच बीजाणू तुमची बाग ज्यावेळी सोळा सतराव्या दिवसावर जाते तिथं पहिलं जीवाणू करप्याचं इन्फेक्शन याच काडीवरच्या रोगाच्या असलेल्या बुरशीमुळे येत असतं. आणि हे टाळायचं असेल तर मित्रांनो सगळ्यात पहिलं तुमच्याकडे जे मजूर आहेत ते स्किल लेबर असायला पाहिजेत. स्किल लेबर असताना सुद्धा त्यांना तुम्ही प्रॉपर सूचना द्यायला पाहिजेत. काही शेतकऱ्यांच्याकडं काडी टेस्ट केले त्याचे जे रिपोर्ट आहेत त्याच्या अनुषंगानं तुम्ही एखादं झाड त्या मजुरांना छाटून दाखवायला पाहिजे. आणि छाटणीची प्रत्येक ओळ लागल्यानंतर तुम्ही दुसरी दोन माणसं कामाला ठेवून प्रत्येक गाड्याच्या पाठीमागं काडी कुठं छाटायची शिल्लक राहते का हे तपासलं पाहिजे. आणि ही काडीची छाटणी पूर्ण करून घेतल्यानंतर तुम्ही मी जसं सांगितलं तसं कोनिकाचा स्प्रे घ्यायला पाहिजे. आता ही झाली प्रॅक्टिस. आता खताच्या ॲप्लिकेशनमध्ये मी जे तुम्हाला सांगितलं हे एक ढोबळ मनानं खताचं काय ॲप्लिकेशन असावं या पद्धतीचं मी मार्गदर्शन केलं. मी माझ्या बागेला याच पद्धतीनं या वर्षीचं ॲप्लिकेशन करत आहे. पण एखाद्या शेतकऱ्याकडं माती पाणी परीक्षणाचा अहवाल असेल किंवा त्यांनी पानदेठ परीक्षण केलेलं असेल आणि त्यांच्या या तीन रिपोर्टमध्ये त्यांना स्पेसिफिक कोणत्या तरी न्यूट्रिएंटची जादा मात्रा आहे म्हणून सांगितलं असेल किंवा कोणत्या तरी न्यूट्रिएंटची कमी मात्रा आहे म्हणून सांगितलं असेल तर अशा वेळी त्यांनी त्या रिपोर्टचा आधार घेऊन त्यांच्या बागेचं खत व्यवस्थापन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. पण हे सगळं जरी करत असाल तरीसुद्धा आणि तुमच्याकडं सगळ्या खतांचे लेवल चांगले असतील तरीसुद्धा किमान फंगो, मायक्रोरायझा आणि फॉस्फरस रिलीजर बॅक्टेरिया हे जाणं आणि याच्यामुळं तुमच्या वेलीअंतर्गत फॉस्फरस पोटॅशच्या लेवल वाढणं हे तुमचा तेरावा किंवा चौदावा दिवस ज्यावेळी येणार आहे त्यावेळच्या वेलीतली ताकद वाढवण्यासाठी किंवा जो तुम्हाला मिळणारा घड आहे तो पोषक होण्यासाठी किंवा तो घड गळू नये म्हणून अत्यंत गरजेची प्रॅक्टिस आहे. मित्रांनो, याच पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा हा प्रयत्न जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत सबस्क्राईब करा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघतायत हे मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या मनामध्ये काही शंका असेल तर मला कमेंटमध्ये विचारा. धन्यवाद मित्रांनो.